त्यासाठी अजून आपण शिक्षण घेतलं पाहिजे. आणि म्हणून ते परत त्या ठिकाणची नोकरी सोडून दिली, त्या नोकरी लात मारली, कारण त्या ठिकाणी ज्या व्यक्तीकडे खोटी जात सांगून ते राहत होते त्याला कुठून तरी खरी जात सापडली आणि त्या मुस्लिम व्यक्तीनं सुद्धा त्यांचं सगळं सामान रस्त्यावरती फेकून दिलं. महापुरुषाच्या वाट्याला असे संघर्ष येतात, अशा अडचणी येतात आणि त्या अडचणीतून ते मागं हटत नाहीत, तर अधिक जोमानं कार्य करत राहतात. आंबेडकरांनी सुद्धा त्या ठिकाणी ठरवून टाकलं, आता मी या ठिकाणी अमेरिकेत जाणार, उच्च शिक्षण घेणार आणि शिक्षित होऊन माझ्या समाजासाठी आणि समाज बांधवासाठी, वंचित घटकांसाठी या ठिकाणी मला काम करायचे आणि त्यासाठी मला खूप शिक्षित व्हायचंय. अभ्यास केला, ज्ञान मिळवलं तर त्या ज्ञानाच्या बळावरच आपल्याला हे परिवर्तन करता येईल असा त्यांचा ठाम विश्वास होता. म्हणून ते परत अमेरिकेला गेले. तिथे कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी अनेक पदव्या मिळवल्या गेल्या. अनेक विषयामध्ये त्यांनी MA पूर्ण केलं. इतिहास असेल, अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, समाजशास्त्र असेल, अशा अनेक विषयामध्ये त्यांनी MA केलं आणि MA करून त्या ठिकाणी अतिशय उच्च शिक्षित, जगातला सगळ्यात जास्त शिकलेला व्यक्ती म्हणून त्यांची गणना जगामध्ये केली जाऊ लागली. आणि ते आंबेडकर आता भारतामध्ये आले आणि आता समाजासाठी कार्य करायचं त्यांनी ठरवून टाकलं. आणि समाजाच्या परिवर्तनासाठी, समाज बदलवण्यासाठी आणि भारताच्या स्वातंत्र्यासाठी एकाच वेळी अनेक गोष्टीमध्ये ते कार्य करत होते आणि त्यांचं उत्तुंग असं व्यक्तिमत्व या ठिकाणी समाजामध्ये परिवर्तन करण्यासाठी सज्ज होतं. मात्र वर्षानुवर्ष चाललेली इथली यंत्रणा, मनुस्मृतीने इथल्या जनमानसावर केलेला आघात आणि मनुस्मृतीने या ठिकाणी घातलेली बंधनं, या बंधनातून भारतीय समाजाला मुक्त करण्याचा विडा त्यांनी उचललेला होता. भारतामध्ये एक परिवर्तनाची लाट त्यांना निर्माण करायची होती, देशामध्ये एक परिवर्तन निर्माण करायचं होतं आणि परिवर्तनासाठी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमत्व या ठिकाणी सज्ज होतं. आणि म्हणून परिवर्तन आणायचं असेल, बदल घडवायचा असेल, कुठल्याही महापुरुषाला सहजासहजी बदल घडवणं शक्य झालं नाही. त्याच्या हयातीमध्ये अनेक संघर्षाला सामोरं जावं लागलं किंवा हयातीमध्ये अनेक अडचणीचा सामना करावा लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा हे परिवर्तन घडवत असताना अनेक वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यांची लेखणी त्या ठिकाणी चालायची आणि त्यांचं मूकनायक सारखं वर्तमानपत्र वाचण्यासाठी लाखोंची गर्दी त्या ठिकाणी व्हायची. तो वर्तमानपत्राचा तुकडा मिळवण्यासाठी अनेक लोक त्या ठिकाणी वर्तमानपत्र विकत घ्यायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचायचे आणि त्या विचारातून या ठिकाणी समाजामध्ये परिवर्तनाची नांदी या ठिकाणी हळूहळू घडताना दिसत होती. समाजामध्ये स्लो स्लो हळूहळू परिवर्तन घडायला त्या ठिकाणी सुरुवात झाली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी एका एका गोष्टीला सुरुवात केली होती. त्यात सगळ्यात पहिली गोष्ट होती, समाजाला त्यांनी महत्त्वाचा संदेश दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बघा, शिका हा शब्द सगळ्यात महत्त्वाचा होता. जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेत नाही तोपर्यंत परिवर्तन या ठिकाणी शक्य नाही. शिकलात तर या ठिकाणी मोठं व्हाल, पुढे जाल. हा मूलमंत्र त्यांनी समाज बांधवांना, अख्ख्या देशाला दिला, जगाला दिला. आणि म्हणूनच या ठिकाणी शिक्षणाचं महत्त्व लोकांना कळू लागलं आणि या ठिकाणी दलित समाज आणि मागासलेले सर्व समाज या ठिकाणी शिक्षणाकडे वळू लागले आणि शिक्षित होऊ लागले आणि शिक्षणानं आज काय परिवर्तन केलंय हे आपण देशामध्ये बघतो आहोत. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मंत्र शिका, संघटित व्हा दुसरा मंत्र दिलेला होता. आणि म्हणून या ठिकाणी सगळेजण संघटित होत होते आणि संघर्ष करा. आणि हे संघटित झालेले सगळी माणसं या ठिकाणी आपल्या हक्कांसाठी या ठिकाणी संघर्ष करत होते, आपल्या मूल्यांसाठी संघर्ष करत होते, आपल्या जगण्यासाठी, सन्मानासाठी या ठिकाणी त्यांचा संघर्ष या ठिकाणी चालू झालेला होता. आणि याच संघर्षाचं परिवर्तन म्हणजे महाडचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह. खरं तर एवढी मोठी तळी तलाव आपल्या देशामध्ये होते, एवढ्या मोठ्या नद्या होत्या, मात्र त्या नद्यातलं पाणी कुत्री मांजरं जनावरं येऊन प्यायची, मात्र माणसाला पाणी पिण्याचा अधिकार या देशामध्ये नव्हता. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना घेऊन त्या महाडच्या चवदार तळ्यावरती सत्याग्रह करायचं ठरवलं, मानव जातीसाठी हे पाणी उपलब्ध करून द्यायचं ठरवलं. आणि म्हणून आपल्या लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी त्या महाडच्या चवदार तळ्यावरती गेले, मात्र त्यांच्यावर काठीनं कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आला. मात्र तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागे हटले नाहीत. अनेक धमक्या त्यांना मिळाल्या होत्या, मात्र धमक्यांना ते मागे हटले नाहीत. त्यांनी चवदार तळ्याचं पाणी पिऊन आपल्या लाखो अनुयायासह या ठिकाणी सगळ्या भारताला सांगून दिलं की या पाण्यावरती सगळ्यांचा समान हक्क आहे, निसर्गानं दिलेलं हे वरदान आहे आणि ते प्रत्येकाच्या वाट्याचं आहे, हे जगाला त्यांनी ठणठणीतपणे सांगून टाकलं. त्याचबरोबर 1928ला काळाराम मंदिर, नाशिकचं जे मंदिर होतं, देशात लाखो मंदिरं होती, मात्र या लाखो मंदिरामध्ये दलितांना त्या ठिकाणी जाण्याचा अधिकार नव्हता. मनुस्मृतीनं घातलेली बंधनं, या मनुस्मृतीच्या बंधनानं या ठिकाणी जवळपास प्रचंड मोठा समाज यापासून वंचित होता. स्त्री जातीचा बराचसा घटक त्यापासून वंचित होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाज स्त्रीला या ठिकाणी न्याय मिळवून द्यायचं ठरवलं आणि म्हणून काळाराम मंदिरामध्ये आपल्या अनुयायासह त्या ठिकाणी त्यांनी मंदिरामध्ये प्रवेश केला आणि लोकांना सांगितलं की मंदिरं सर्वांसाठी खुली असली पाहिजे. या सगळ्या घडामोडीमध्ये भारतातले इतर काही महापुरुष त्यांना साथ देत होते, सहकार्य करत होते, मात्र विरोधक तर लाखोच्या संख्येने होते, मात्र त्या विरोधाला डगमगत नव्हते. या देशासाठी आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे, मानवजातीला न्याय मिळवून देण्यासाठी आपण संघर्ष केला पाहिजे, ही भावना मनामध्ये ठेवून अनेक अडचणींचा सामना करत करत ते पुढे जात होते. आणि 1935चा जो प्रांतिक कायदा होता त्या अगोदर 3 गोलमेज परिषदा झाल्या. या गोलमेज परिषदेला इंग्रजांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या हुशार व्यक्तिमत्वाला इंग्लंडला आमंत्रित केलं होतं. तीनही गोलमेज परिषदेला त्या ठिकाणी ते उपस्थित होते. अनेक महत्त्वाच्या बाबी त्यांनी त्या गोलमेज परिषदेमध्ये मांडलेल्या होत्या. 1935चा प्रांतिक कायदा तयार करत असताना सुद्धा त्यांचं महत्त्वाचं योगदान होतं आणि दलित समाजासाठी राखीव जागांची तरतूद असावी असा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला. मात्र त्याला कडकडून महात्मा गांधींनी विरोध केला आणि जवळपास 21 दिवस पुण्याच्या येरवडा जेलमध्ये त्या ठिकाणी महात्मा गांधींनी त्या ठिकाणी उपोषण सुरू केलं. शेवटी महात्मा गांधींचे प्राण जातात की काय, त्यांचा मृत्यू होतो की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. देशाला महात्मा गांधींची गरज होती आणि म्हणून मोठ्या मनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुण्याच्या येरवडा जेलमध्ये आले. त्या ठिकाणी महात्मा गांधींची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की आपण उपोषण मागं घ्यावं, मी माझी मागणी मागं घेतो आहे, महापुरुषाचा जीव वाचला पाहिजे या भावनेतून त्यांनी या ठिकाणी पुणे करार महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये झाला. अशा अनेक परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वानं पहिल्यांदा राष्ट्राचा विचार केला, देशाचा विचार केला, महात्मा गांधींच्या व्यक्तिमत्वाचा विचार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा पद्धतीने भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा अत्यंत मोलाचं योगदान दिलं. आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाज बांधवांना या ठिकाणी फार मोलाचे संदेश त्यांनी दिले. समाजामध्ये परिवर्तन करण्यासाठी त्यांची लेखणी या ठिकाणी अनेक विचारांची मांडणी करत होती. आणि अशाच परिस्थितीमध्ये 1942चा चलेजावचा लढा या ठिकाणी चालू झाला देशामध्ये. करेंगे या मरेंगे ही घोषणा महात्मा गांधींनी केली आणि देशामध्ये एक उत्साहाचं वातावरण संचारलं गेलं. दुसरं महायुद्ध चालू होतं आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये जगामध्ये सगळीकडे संघर्ष चालू झाला होता. अशा या परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा या ठिकाणी आता स्वातंत्र्य मिळणार ही चाहूल लागलेली होती. आणि मग घटना समिती नेमली गेली. घटना समितीचे प्रमुख डॉक्टर राजेंद्र प्रसाद झाले गेले आणि मग या ठिकाणी घटना मसुदा कोण लिहिणार हा प्रश्न निर्माण झाला. पहिली दोन नावं समोर आली, मात्र दोघांनी नकार दिला. एक जण सांगितलं मी आजारी आहे, दुसरा म्हणाला मी वेळ देऊ शकत नाही. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजारी होते, त्यांना गोळ्या चालू होत्या, बीपीचा त्रास होता, इतरही काही आजार होते. मात्र त्यांना जेव्हा विचारणा झाली त्यावेळेस त्यांनी कुठलंही कारण न सांगता त्यांनी सांगितलं की या देशाची राज्यघटना मी नक्की लिहीन. आणि देशाची राज्यघटना लिहायला चालू झालं. त्यांचे मसुदा समितीतले इतर सदस्य व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहोरात्र त्या ठिकाणी राज्यघटना लिहित होते. आणि ही राज्यघटना लिहित असताना या ठिकाणी एवढा मोठा आपला भारत देश, इतके मोठे धर्म, इतक्या मोठ्या जाती, इतके मोठे प्रांत, इतक्या मोठ्या वेशभूषा, इतक्या मोठ्या संस्कृती, इतकी मोठी विविधता आणि या विविधतेत सगळ्यांना एकत्र आणणारी राज्यघटना या देशाला देणे काही साधं सुद्धा काम नव्हतं. मात्र ते काम फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच करू शकत होते. त्यांनी अमेरिकेची लोकशाही अभ्यासलेली होती. तिथली अमेरिकेची असणारी अध्यक्षीय लोकशाहीचा त्यांना पुरेपूर अभ्यास होता. इंग्लंडच्या लोकशाहीच्या वातावरणात स्वतः ते राहिलेले होते, तिथली लोकशाही त्यांनी अनुभवलेली होती. न्यूझीलंडची त्या ठिकाणी लोकशाही त्यांनी अभ्यासलेली होती. ऑस्ट्रेलियाच्या लोकशाहीचा अभ्यास त्यांनी केलेला होता. त्याचबरोबर अनेक देशांच्या राज्यघटनांचा त्यांनी अभ्यास केला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते महाराष्ट्राचे असल्यामुळं ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य घडलं, त्या हिंदवी स्वराज्याच्या राज्यघटनेचा, इथल्या प्रत्येक माणसाला असलेल्या न्यायाचा, इथल्या प्रत्येक धर्माला समतेनं वागवलेले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा आदर्श वारसा त्यांच्या डोळ्यासमोर होता. आणि म्हणून ही राज्यघटना लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक कलमावर प्रचंड चर्चा करत होते. या ठिकाणी जे मुद्दे समोर येत होते तिथं आपल्या आपल्या भागामध्ये माणसं पाठवून त्याच्यावर लोकांची मतमतांतर घेत होते. आणि प्रदीर्घ अशी जगातली सगळ्यात मोठी अशी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी तयार केली. आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी ती राज्यघटना घटना समितीचे प्रमुख डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सुपूर्द केली आणि 26 जानेवारी 1950 ला ती अंमलात आली. देशाला सगळ्यात जगातलं मोठं संविधान या ठिकाणी मिळालं. आणि म्हणून आपण लोकशाही राष्ट्रामध्ये आज राहतो आहोत. खरं तर शेजारचे जे राष्ट्र आहेत, पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल किंवा इकडं बांगलादेश असेल, नेपाळ असेल, या सगळ्या सगळ्या किंवा श्रीलंका असेल आपल्या शेजारचा, या सगळ्या देशांमध्ये आज लोकशाही या ठिकाणी संपली आहे असं म्हणायला हरकत नाही. तिथं हुकुमशाहीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र भारताची लोकशाही या ठिकाणी टिकून आहे. एवढं मोठं संविधान त्यांनी देशाला दिलं आणि या संविधानाच्या माध्यमातून त्यांनी देशाला लोकशाही दिली. खरं तर त्यांच्या जागी माझ्यासारखा तुमच्यासारखा कुणी असता तर त्यांच्यावर लहानपणापासून जे आघात झाले, लहानपणापासून त्यांच्यावर जो अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याचा सूड नक्कीच त्यांनी त्यामध्ये घेतला असता. मात्र त्यांनी राज्यघटनेत तसं काही केलं नाही. त्यांनी सगळ्यांना समान न्याय देण्याचा त्यांनी राज्यघटनेतून प्रयत्न केला, प्रत्येकाला समान न्यायाच्या माध्यमातून या ठिकाणी समता जोपासण्याचं काम केलं आणि समाजामध्ये समानता निर्माण करण्याचं सुद्धा काम केलं. आणि म्हणूनच ही राज्यघटना अप्रतिम आहे. ही राज्यघटना आपल्या देशाचं फार मोठं रत्न आहे आणि म्हणून या रत्नाचा आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. हे रत्न म्हणजे या रत्नानं आपल्या देशाला फार मोठी देणगी दिलेली आहे आणि या देणगीच्या जोरावरच आज आपण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आज आपण मिरवत आहोत आणि गर्वानं आपण सांगतो आहोत की आमचं लोकशाही राष्ट्र जगातलं सगळ्यात मोठं राष्ट्र आहे. या देशाच्या निवडणुका असतील किंवा या देशाची लोकशाही असेल, आपल्या देशातली संसद असेल, त्याचा कारभार कसा चालतो हे पाहण्यासाठी जगभरातील लोक आपल्या संसदेमध्ये अधिवेशन चालू असताना येत असतात आणि तिथली लोकशाही अभ्यासत असतात. असे हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांच्यावर बोलत बसलं तर आपल्याला अख्खा दिवस बी पुरणार नाही, इतकं त्यांचं उत्तुंग कर्तृत्व आहे. त्यांनी फार मोठं कार्य.